सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी माजी आमदार दिलीप माने तर उपसभापतीपदी मुस्तीचे सुनील कळके यांची बिनविरोध निवड झाली.
संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदाची निवड रविवारी बाजार समितीच्या सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली. सभापतीपदासाठी दिलीप माने यांचा एकच अर्ज आल्यानं त्यांच्या नावाची बिनविरोध घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी किरण गायकवाड यांनी केली. उपसभापतीपदासाठी सुनील कळके यांचा एकमेव अर्ज आल्यानं त्यांचीही बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीनंतर आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते नूतन चेअरमन दिलीप माने यांचा तर आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते नूतन व्हाईस चेअरमन सुनील कळके यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संचालक सुरेश हसापुरे, उदय पाटील, इंदुमती अलगोंडा पाटील, मनीष देशमुख, रामप्पा चिवडशेट्टी आणि अतुल गायकवाड यांच्यासह अन्य संचालकांनी तसंच कार्यकर्त्यांनी नूतन चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. निवडीनंतर कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात गुलालाची उधळण करून कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष साजरा केला.
आणि तो तो निवड हा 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 एक सामान्य कार्यकर्त्याचा सामान्य कार्यकर्त्याला सचिन दादा यांनी दिलेला आहे. आणि सचिन दादांनी जो माझ्यावर विश्वास ठेवून मला जो उपसभापती पदी विराजमान केलेला आहे, तरी त्याची मी जाण ठेवून त्या सर्व आपल्या सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून सर्व सर्व शेतकऱ्यांचे जे काही बाजारभाव असतील, त्यांना जो योग्य मोबदला मिळाला पाहिजे, त्यांना योग्य भाव मिळाला पाहिजे, ज्या काही त्यांच्या सोयी सुविधा आहेत त्या सर्व मी करणार आहे. आणि आज जो काही माझा मान सन्मान होत आहे त्याला एकमेव म्हणजे सचिन दादा कल्याण शेट्टी हे कारणीभूत आहेत आणि त्यांचा मी पूर्ण आभारी आहे.
मला सभापती देण्याचं बहुमान सचिन दादांनी मला दिला.
आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला तर मी निश्चितपणे शेतकऱ्यासाठी, व्यापाऱ्यासाठी, आडत्यासाठी, दलालासाठी, हमाल तोलारासाठी, सगळ्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा मी प्रयत्न करीन. आणि निश्चितपणे माननीय मुख्यमंत्र्यांनी माझ्यावर जे विश्वास ठेवला त्या विश्वासाला पात्र राहून.
सचिन दादाच्या प्रयत्नातून आज केदारी बुधे असू दे, सुनील सावकार असू दे, पॅनलमधील पंधरा संचालक असू दे, त्यांना निवडून आणण्याचं काम सचिन दादाच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात झालंय. त्याचप्रमाणे आज जे निवड झाली दिलीपराव माने साहेब व्हाईस चेअरमन पदी आमचे भाचे आमचे सुनील कळके यांची उपसभापती निवड झाली, त्याबद्दल मला एक अतिशय आनंद झालाय. पुढील काळामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे चोऱ्या होतात किंवा बाजार समितीमध्ये जे कांदा आणलं जात आहे, बाकीच्या शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळण्याच्या दृष्टिकोनातून असू दे, आज शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचं सुख सुविधा राहण्याची सोय असू दे, आज आपण ह्या बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या उन्नतीसाठी हमाल तोलार असू दे, व्यापारी असू दे, कर्मचारी असू दे, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या उन्नतीसाठी महाराष्ट्रात एक नंबर बाजार समिती करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांच्या माध्यमातून चेअरमन, व्हाईस चेअरमन व आमचे मार्गदर्शक, आमचे सर्वांचे नेते, आमचे भाग्यविधाते सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आता पुढील काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून असू दे, आमच्या सर्व पक्षीय नेत्याच्या माध्यमातून आज महाराष्ट्रात बाजार समिती एक नंबर करण्याच्या उद्देशाने आम्ही काम.